नमस्कार, तुमचा परिचय द्या ना इथला.
नमस्कार.
अ, भास्कर सदाशिव कुताळ नाव आणि गाव आहे येळपाना पिसोरा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
ओके, आता इथं तुमची सगळी शेती किती डाळिंबाची?
अ, डाळिंबाची चार एकर आहे.
चार एक.
चार एकर आहे. आता त्याच्यामध्ये हा जो मागचा प्लॉट आहे हा रेस्ट पिरियडला आहे सध्या, आणि हा जो प्लॉट आहे तुमचा हा पहिल्या वर्षी तुम्ही पकडला आहे, तर याचा साधारणतः किती दिवसात झाला आहे हा प्लॉट वयाचा?
हो, रेस्ट. पहिलं वर्ष. अ, चार महिन्याचं झालं आहे.
ओके, चार महिन्याचं फळ झालं आहे तुमचं धरून.
हो.
अं, कसा अनुभव आहे तुमचा? Soil charger तुम्हाला माहीत कसं झालं आणि वापर कसा सुरू केला तुम्ही?
अ, माहीत म्हणजे मोबाईलवर यूट्यूबवरूनच, यूट्यूबवर बघितले व्हिडिओ आणि त्याच्यानंतर मग त्यानुसार शेड्यूलप्रमाणे चालू केला.
हां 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 बरं, चालू केलं आहे. इथे तुम्हाला मार्गदर्शन करायला कोणी नाही आहे?
नाही, मार्गदर्शनाला कोणीच नाही.
नाही, याच्या अगोदर अं, सारं केमिकल वापरत होतो ना, त्याच्यामुळं चार वर्ष झालं.
हां हां हां,
शेवटच्या स्टेपला सारं डाग फळांना येत होतं.
म्हणजे हा जो माल तुम्ही सांगत होते मागाशी
हां हां.
हो हो.
अं, किती निघाला? पंचवीस टन.
अ, सव्वीस टन माल निघाला आणि अकरा टन माल रिजेक्ट झाला.
त्यातला
रिजेक्ट.
म्हणजे ही या भागातली परिस्थिती आहे,
हो, ही परिस्थिती
अशी परिस्थिती.
अं, व्यवस्थित गायडन्स मिळत नाही आहे.
आहे.
हम्म.
आता तुम्हाला ह्या तुमच्या फळांवरती किती क्लीन दिसतोय माल बघा, सेटिंग वगैरे दिसतंय.
हो, क्लीन.
तर ह्या वर्षी वेगळे पण काय जाणवतं? तुम्ही समजा Soil charger technology वापरताय तर याच्यामध्ये तुम्हाला वेगळे पण काय जाणवतंय ह्या सगळ्या मालामध्ये?
हो. वेगळे पण म्हणजे ना, सर्व फळांची साईज एकसारखी
हां, पूर्वी
डाग नाही, काय नाही, एकदम क्लीन आहे.
आणि चकाकी एकदम फळांना.
म्हणजे अं, कुठे डाग दिसत नाही आहे, प्रतिकारशक्ती चांगली आहे
अं, डाग नाही.
हो.
आणि साईज एकसारखी आहे.
साईज एकसारखी.
बरं, तुम्ही ह्या एक झाडाचा अनुभव सांगत होते, काय अनुभव येतो?
म्हणजे त्याला अं, ह्या झाडांची सेटिंग चालू होतो त्याला कळी नव्हती.
सेटिंग चालू होईपर्यंत म्हणजे एक महिना लेट आहे हे.
सा चालू जायच्या नंतर कळी निघाली त्याला. हो.
आता त्याची साईज पाहिली आणि याची साईज पाहिली तर अं, सारखीच वाटते संख्या वगैरे.
सारखी
म्हणजे लेट जरी झालं तरी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमध्ये साईज पुन्हा त्याची रिकवर होते, असा अनुभव तुम्हाला आलेला आहे.
ते रिकवर होते. हो
या ना पुढे. आता मला अजून एक गोष्ट सांगा की समजा तुम्ही आता इथे एवढं लांब राहता, म्हणजे नाशिकला याचं ऑफिस आहे मेन, आणि तुम्ही एवढ्या लांबून मग अं, औषधं वगैरे कशी बोलवली, मग मिळाली कशी तुम्ही
हो हो. नाही, मग आम्ही असंच आता ते ह्यांच्या Contact केलं ना.
इथे श्रीगोंद्यावरून घेतली तुम्ही?
अं, श्रीगोंद्यावरून. हो.
ओके, आता मला एक सांगा, पहिली गोष्ट महत्त्वाची की अं, ज्यावेळेस तुम्ही हे मटेरियल वापरलं तर वापरल्यानंतर अं, सध्या याचा वापर काय काय केलेला आहे तुम्ही ट्रीटमेंटमध्ये?
अं, वरून स्प्रे दिल्यात, फ्लावर चार्जरचे दोन दिल्यात, क्रॉप चार्जरचे दोन गेल्यात आणि फ्रूट चार्जरचे तीन गेल्यात.
हां, बरं, अच्छा, म्हणजे तुम्ही शंभर टक्के शेड्यूल वापरता
शंभर टक्के शेड.
हो, आणि खालून सॉईल चार्जर कंटिन्यू चालू आहे आपलं.
रेग्युलर चालू आहे. किती गेला असेल आतापर्यंत?
तेवीस लिटर गेले.
तेवीस लिटर. किती झाडं आहेत सगळी ही?
अं, पाचशे आहेत.
पाचशे. बरं, एक अं, आता समजा हे जर तुम्ही बघितलं अं, तुमच्या भागामध्ये मी बघतो मी की जरा तुमचा भाग जो आहे तो ड्राय असल्यामुळे पाणी पण कमी आहे, अं, डाळिंबाला खूप पोषक असं वातावरण आहे, परंतु नुकसान फार होतं तुमच्याकडे.
हा, पाणी कमी आहे. हो हो, डागी जास्त.
निसर्गाने फळ चांगलं येतं पण नुकसान होतं आणि क्वालिटी मिळायला पाहिजे ती मिळत नाही. तर ह्या वर्षी तुम्हाला तुमची बाग आणि जनरल लोकांच्या बागा याच्यामध्ये जे वापरत नाही आपली टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये काही बदल जाणवतोय का?
हो, जाणवतं.
काय बदल जाणवतो तुम्हाला? तोच
आता युनिफॉर्म साईज नाही होत आणि
युनिफॉर्म साईज नाही होत, साईज होत.
साईज नाही होते, चमक नाही आहे.
चकाकी अशी नाही. हं.
ओके, आता एक दुसरी गोष्ट की आता दोन्ही बाजूने बघितलं आपण, दोन्ही बाजूनी फळांची संख्या सारखीच आहे, बरोबर आहे? आता या ना पुढे. तर अं, याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट मला जाणवते का, हे बघा एकाच ठिकाणी फळांची एवढी गुच्छ आहे, परंतु क्वालिटी मात्र एकसारखी आहे आणि या फळांवर एक चमक आहे बघा.
हो. एक साईड.
मग ही जी चमक आहे ह्याच्या पूर्वी असायची का?
नाही नाही, चमक नव्हती अशी.
काय परिस्थिती होती त्यावेळेस?
नाही, एवढी चकाकी नव्हतीच ना, एवढी चकाकी नव्हती.
तुम्हाला माहिती आहे का डाग येण्याचं कारण काय? कधी अभ्यास केला का तुम्ही?
हो, मुळी ब्लॉक झाली की डाग येणार.
मुळी मुळी चालू.
एकदम बरोबर आहे. म्हणजे पांढरी मुळी जर थांबली तर झाडाचं जे काही अन्न ग्रहण करायची क्षमता असते ती संपून जाते.
मुळी मुळी कुदळीने खांदून काढली तरी मुळी स- सापडत नव्हती पांढरी मुळी.
आता हा बाग आहे ना, चार बार उतरल्यात ना, ते त्या बाराला चार वर्षात एकदा पण मुळी दिसली नाही पांढरी आम्हाला.
हां,
पूर्ण वैतागलो, बाग काढायची बेतात होतो.
म्हणजे एवढं तुमचं चांगली सेटिंग होते, चांगली फळधारणा होते, पण ज्याप्रमाणे मुळी यायला पाहिजे त्याप्रमाणे येत नाही आहे, बरोबर आहे.
नाही, मुळीच नाही, चलत चलतच नाही मुळी.
आणि त्याचा परिणाम असा आहे का हे जे समजा तुमच्याकडे बघा, याला तुम्ही जर पाहिलं तर याला फळधारणा खूप जास्त आहे, बरोबर आहे ना?
हो, जास्त आहे.
आणि फळधारणा जास्त असताना याचं मी थोडासा पिवळेपणा आलेला आहे.
पिवळे पण.
म्हणजे आता जी थंडी पडली होती त्या थंडीमध्ये याचं अन्नरस बनवण्याचं काम कमी पडलं आणि त्याच्यामुळे ते फळांच्या गरजे एवढं फ म्हणजे अन्न याच्यामध्ये तयार नाही झालं, त्या पानांमधलंच अन्न या फळांनी ओढून घेतलं, बरोबर आहे.
हम्म. हो,
म्हणजे त्याचा शॉक बसणे असा प्रकार जो म्हणतो, आणि ते कशामुळे होतं की तुमच्या जमिनीपूर्वीपासून त्याची काळजी घेतली गेलेली नाही.
पूर्वी काळजी नाही. हो,
मग आता तुम्ही त्याची सुधारणा केली आहे, तुम्ही कृषी अमृत किती टाकलं याच्यामध्ये?
कृषी अमृत अं, दीड किलो टाकले.
बरोबर आहे, दीड किलो टाकलं आहे.
हो,
आणि सॉईल चार्जर दरवेळेस किती रेग्युलर वापरताय?
तीन लिटर सोडतोय दहा ते पंधरा दिवसाला.
तीन दहा दिवसात.
ओके ओके. आता हा जो प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये तुमच्यावर एक मिनिट इकडे या ना, त्यांना इकडे पाठव, त्यांना इकडे पाठव. आता हे जे झाड आहे तुमचं, हे झाड पिनोल बोरोनी अशा प्रकारे पिवळं पडलं आहे, बरोबर आहे.
हो.
सर तुमच्या बागेमध्ये तुम्ही आता ह्या वर्षी बाग धरली, तुमचा पहिल्या वर्षी सतरा अठरा किलो माल निघाला आणि त्याच्यानंतर झाड शॉकमध्ये गेलो, तुम्ही सांगू काय परिस्थिती होती की गेलं तेव्हा ते?
हां, ठीक आहे. सा निघाला. हां, गेले गेले. हां, ठीक आहे ना. शॉकमध्ये गेल्यानंतर झाडाची आहे ना, झाडाची एकदम म्हणजे अन्नद्रव्य घ्यायची ताकदच राहिली नव्हती आणि पिन होलचं प्रमाण वाढलं होतं त्याच्या, साधारणतः साठ सत्तर ऐंशी झाडं असतील.
हां, पानच राहिलं. किती झाडं होती अशी? बरं, मग तुम्ही ताबडतोब लगेच लक्षात आलं, लगेच तुम्ही काय केलं?
त्याच्यानंतर रेस्ट पिरियडला आम्ही माल उतरून गेल्यानंतर लगेच सॉईल चार्जर ग्रीन गुजरात असे चार किलोने डोस भरला.
हां, चार किलोनी भरला.
चार किलोने भरला आणि चार किलो नंतर मग सॉईल चार्जर रेस्ट पिरियडमध्ये वीस लिटर सोडलं आम्ही.
बरं, ओके ओके. हां,
त्याच्यानंतर आम्हाला असं झाड एकही बी दिसत नाही आमच्या बागेवर असं.
हा एक मोठा बदल आहे. म्हणजे तुम्ही जर रेस्ट पिरियडपासून असता तर तुम्हाला लेट माहीत झालं.
हम्म. हो, लेट माहिती नाही, म्हणजे भेटलंच नाही मटेरियल आम्हाला.
हां, ओके, माहीत पण लेट झालं.
नाही नाही, माहीत पण झालं लेट. हा,
मग इथून पुढे म्हणजे जर तुम्हाला कधी अचानक अडचण आली तर कधी डायरेक्ट ऑफिसला फोन केला तुम्ही तर लगेच तुमचे प्रश्न सुटू शकतात, बरोबर आहे की नाही?
हो.
म्हणजे डिस्ट्रीब्युटर पातळीवरती जर एखाद्या समजा डिस्ट्रीब्युटरकडनं माल वेळेवर नाही भेटला किंवा त्यांनी समजा माल तुम्हाला वायदा करूनही पैसे घेऊन नाही दिला तर डायरेक्ट ऑफिसला फोन करायचा, नाशिक ऑफिसला नंबर आहेत सगळ्यांकडे, बरोबर आहे की नाही?
हो, नंबर आहे.
तर त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही जर या ना पुढे पिनोल बोरोचा जो काही एक्सपिरियन्स आहे तुमचा, आता हे जे फळांची संख्या वगैरे बघतोय आपण सगळी सेटिंग वगैरे, सरासरी किती फळ आहेत एका झाडाला तुमचे पाहिले का तुम्ही?
तरी शंभर
सत्तर ऐंशी नव्वद तरी
हां,
शंभर पर्यंतच आहेत, शंभर.
शंभरच्या आतच
आणि सर क्वालिटी पाहिली की सर तुम्ही, ही जी चमक आहे जबरदस्त आहे. याच्यामुळे एक सगळ्यात मोठा फायदा आहे की तुम्हाला जे फंगसचा जो अटॅक दरवर्षी होतो तो होणार नाही.
हो.
काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
नाही होणार अटॅकच नाही होणार.
बरं, ह्या वर्षी तुमचा बुरशीनाशकांचा खर्च वगैरे त्याचं कशी गणित येते?
अं, नाही क- खूप कमी आहे. अं, वीस प त्या बागाला आठ दिवसालाच करीत होतो आम्ही फवारणी,
अं, आठ दिवसालाच फवारणी होती, आठ सहा दिवस.
हां, बरं, तरी पण डाग होते.
तरी पण डागाचा तरी पण अं, नाही, याला वीस पंध वीस दिवसाच्या पुढंच.
याला आठ दिवसाला करताय तर डाग वीस दिवसाच्या पुढं करताय तरी पण क्लीन आहे माल सगळा.
हो, पंधरा ते वीस दिवसाची.
आणि अं, बघा तुम्ही आता समोर, तुम्ही समोर झाड बघा, त्याला माझ्या मते कमीत कमी एक अं, दीडशेच्या आसपास असेल फळ, शंभरच्या पुढे, सव्वाशे दीडशे, तरी पण क्लिअर आणि क्वालिटी वगैरे एकदम चांगली आहे.
हो, शंभरच्या पुढं.
म्हणजे शेतकऱ्यांनी तुमच्या भागामध्ये जे आहे ना पांढरी मुळी आणि कॅनॉपी जपली पाहिजे.
हां, ठीक आहे ना. हा, हम्म.
ह्या दोन गोष्टी जर जपल्या तर तुम्हाला जे पिनहोल बोराचा त्रास होतो आणि जो अं, बुरशांचा त्रास होतो डागाचा, नाही त्याचं मेन कारण काय आहे?
बुरशीचा जास्त अटॅक बुरशीचा. हा,
बुरशीचं मेन कारण म्हणजे तुमची पांढरी मुळी चालत नाही आणि ती जर चालू राहिली तर तुमचा अडचण लगेच
हो हो पांढरे.
दूर होते.
लगेच.
दूर होणार आहे. मग तुम्ही रोगावर खर्च करायचा बुरशीनाशकांवर की पांढऱ्या मुळीवर खर्च करायचा हे निर्णय शेतकऱ्याचा आहे.
हा आहे.
हो, बरोबर.
हा, हो.
बरोबर आहे की नाही? दोन्ही मार्ग आहेत, बरोबर आहे की नाही? गाडी रिपेअर करायची का रस्ता रिपेअर करायचा?
रस्ता रिपेअर करायचा, बरोबर आहे ना.
रस्ता रिपेअर केला तर सगळ्या लोकांच्या गाड्या एकदम
सगळे
सगळ्या
आरामात जातील
लोकांना व्यवस्थित जाणार आहे.
लोकांच्या गाड्या व्यवस्थित झाल्या.
आणि तुम्ही गाडी रिपेअर करत बसले तर प्रत्येकाला स्वतःची गाडी कायम रिपेअर करावं लागेल.
ते करावं.
मग हा फरक आहे की तुम्ही जर माती जर रिपेअर केली तर बाग कायमची चांगली येणार आहे आणि तुम्ही जर रोग रिपेअर करत बसले तर आपल्या पिढ्या संपतील, पण विषयच येत राहील सगळं.
चांगली येणार आहे. नाही ना, मग चालू.
ठीक आहे, चालेल, ओके.
ठीक.